मित्रांनो वैदवी असं आदचं मैदान संपन्न होणार आहे सोन्या पन्नास पन्नास केसरीचं तर मित्रांनो या मैदानामध्ये अनेक रती महारती उपस्थित राहणार आहेत त्यापैकी आपला लाडका दशमिंद केसरी बाकासूर असेल वेगाचा शेवट जा असेल असे भरपूर नंदी या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात उपस्थित राहणार आहेत या मैदानात काही मित्रांनो फेरेदेखील नामांकित बैल बैलांचे होणार आहेत हे सोन्या पन्नास पन्नास केसरी आदतचं मैदान मौजे मोळीक वस्तीत फाटी दहिवडी तालुका मान जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे आणि आपला लाडका दशिंद अक आपला लाडका अकराम हिंद केसरी बकासूर मित्रांनो कालच बिदाल या ठिकाणी सोन्या पन्नास पन्नास याच्या गोट्यावर गेलेला आहे आणि उद्या नक्कीच बाकासूर एका चांगल्या पायऱ्यात पाळणार आहे त्याचबरोबर कदाचित बाकासूरचा उद्या फेरा देखील होणार आहे तो म्हणजे पंढरशीठ फडके यांच्या बादलसोबत आपल्याला फेरा देखील पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो त्याचबरोबर उद्या सोन्या पन्नास पन्नास आणि मित्रांनो सुलतान लेंगरेकरांचा सुलतान आणि सोन्या याचा देखील फेरा आपल्याला शंभर टक्के पाहायला मिळणार आहे त्याचबरोबर उद्या वेगात शेवट सार्जा देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये तुम्ही बघू शकता बाकासूर सोन्या बेदालमध्ये दाखल झालेले आहेत त्याचबरोबर उद्या आपल्या लाडक्या अकरामहिंद केसरी बाकासूरचा पहिरा नक्की कोणासोबत असणार आहे तर मित्रांनो उद्या आपल्या लाडक्या दश अक्रम श्री केसरी बाकासूरचा पायरा असणारे विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्या देवासोबत आपल्याला बाकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे तरी उद्याच्या मैदानासाठी नक्कीच एक चांगलं मैदान पारदर्शक मैदान संपन्न होईल आणि नक्कीच बाकासोरला आपल्या उद्याच्या मैदानासाठी गुलालासाठी मनापासून शुभेच्छा देऊया धन्यवाद